नमस्कार, निनाद पाटील आणि सिद्धू Tarangan खूप खूप स्वागत आणि सगळं Happy Holi.
Thank you. Happy Holi बाबा, हॅपी होळी.
yes. अरे, आणि होळी म्हटलं की तुझ्या डोळ्यासमोर काय येतं? म्हणजे कोणती लहानपणीच्या होळीची धमाल मस्ती?
आम्ही शिवडीला आयना का बायना करायचो ना होळीमध्ये.
नमस्कार, मी
आम्ही रंगपंचमी खेळून झाल्यावर आम्ही घरी जाऊन घराघरात जाऊन आयना पायना घेतल्याशिवाय जायला म्हणून 10-10 पैसे, 5-5 पैसे असं घेऊन जायचो आणि मग संध्याकाळी जसं काही वडापाव बिडापाव खायचो.
गुलकंद आमचा चित्रपट 1 मेला येतोय, आणि खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे. सगळ्यांनाच खूप आनंद देईल आणि हसवेल याची खात्री आहे.
मस्त म्हणजे.
तर ते आमच्या एरियात रंगपंचमी आणि हे बेसिकली होळी म्हणजे होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रंगपंचमी ज्या दिवशी खेळायचो तो ती धमाल असायची आणि आज तोच माहोल आज
सो येस, चित्रपट नक्की बघा 1 मेला गुलकंद.
येस, आपण बघतोय खूप मस्त आपण रंगकर्मीची होळी आहे, आपण एन्जॉय करतोय.
आपले मराठी कलाकार सगळेच साजरा करतात.
आणि कधी मस्करीमध्ये कुचकरी झालेली आठवते का लहानपणी? कधी नाही.
नाही, मी तसं काय नाही, मी आपला जायचं, मजा करायचं, सकाळी जायचो, संध्याकाळी घरी यायचो, याच लेवलला काम करायचो.
आणि पुरणपोळी आपण म्हणतो, कटाची आमटी, दूध, तुझं आवडतं काय फेवरेट पदार्थ? होळी म्हटलं की तुझं फेवरेट?
नाही, पुरणपोळी तेव्हा आमच्या म्हणजे गल्लीत बनायच्या, काकी बनवायच्या, त्या द्यायच्या. पुरणपोळ्या खूप खायचो ह्या वेळेला खूप. आता कसं आहे, आता गोडबीड जरा थांबा वगैरे होतो, पण तेव्हा तेव्हा पुरणपोळ्या वगैरे ह्या व्हायच्या, म्हणजे नक्कीच.
डाएट बरं, मस्त ॲप्स वगैरे बरं. तुझी आवडती जी आहे पुरणपोळी, ती कोणाच्या हातची तुला आवडते?
मे 2025ला प्रदर्शित होणारा माझाही पहिलाच पिक्चर आहे.
असं काय नाही, सगळ्यांच्या सगळे छान बनवतात.
सगळ्यांचे.
आमच्या एरियातल्या काकी सगळ्याच बनवायच्या.
थंडावा आहे, जसा गोडवा आहे तसा चित्रपटात गोडवा आहे.
आई कधी बनवायची, कधी आमच्या समोरच्या गल्लीतल्या काकी बनवायच्या. त्यामुळे सगळ्या पुरणपोळी पुरणपोळी तशी स्पेशल अशी कोणाची नाही.
आता नमस्कार इंडस्ट्रीला.
ते बनवण्यात खाल्ल्यात मजा आणि ती ह्या दिवसाला जास्त त्याचा इम्पॉर्टन्स आहे.
आता आपण इतक्या मोठ्या संख्येने भेटलोय जमलोय. 1 मेला चित्रपट तुम्हाला सुद्धा इतक्याच मोठ्या संख्येने भेटूया आणि गुलकंद बघूया.
बरोबर. शाळा कॉलेजमधल्या काय आठवणी आहेत की काहीतरी शाळा किंवा कॉलेजच्या आतमध्ये काही धमाल केली होळीची, रंग घेऊन गेल्या, फुगे,
Thank you.
नाही नाही, असं कधीच नाही.
असं कधीच नाही एकदम?
लहानपणी जे आमच्या एरियात आम्ही जी काय लहानपणी आमच्या एरियात जी काय आम्ही धमाल करत होतीच आणि आता ही मराठी कलाकार मंडळ रंगकर्मी जे ज्या पद्धतीने करताय सर्वात जास्त.
ही सुरुवात झाली. Hats off. आणि तुझा आवडता रंग कोणता सिद्धू?
माझा लाल, मला लाल आवडतो.
लाल रंग तुला आवडतो. आणि आपण नॉर्मली असं म्हणतो की आपण संकल्प करतो ते आपण नवीन वर्षाला करतो, पण जर तुला मी एक थोडा वेगळा प्रश्न विचारला आमच्या समूहातर्फे, Taranganतर्फे, की आज रंगपंचमी आहे, तर त्या निमित्ताने तुला कुठला संकल्प करायचा वाटतोय का, वेगळा संकल्प?
नाही, असं नाही, उलट हे वर्ष खूप इंटरेस्टिंग आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे सिनेमे येतात. आता थांबायचं नाही येत आहे, साडेमाडे 3 येत आहे, हिरे रेशमीचा 3 येतोय.
खूप सारे. हा,
तर तो मला असं वाटतं की हे वर्ष लोकांचं मनोरंजन करण्यात आणखी छान जाईल आणि तेच माझं काम आहे, तेच करण्याचा प्रयत्न आहे.
असे वेगवेगळ्या रंगाचे ढंगाचे रंगीबेरंगी सिनेमे तू घेऊन येतोयस, आम्हाला संतुष्ट करायला, मनोरंजन करायला. सर्वांना सर्वांना खूप खूप तुला शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much. All the best Siddhu.
तुम्हाला होळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you.